आजची रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला जेव्हाही भाजीचा प्रश्न पडेल किंवा घरातील मंडळी भाजी खाण्यासाठी नाक मुरडतील तेव्हा तुम्ही अशा प्रकारची भाजी त्यांना तयार करून द्या, म्हणजे तुमचा भाजीचा हा प्रश्न मिनिटात सुटून जाईल आणि केलेली भाजी घरातील लहान मोठी मंडळी आवडीने खातील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नेहमीची तुम्हाला साहित्य मी कापणं किंवा भाजून दाखवणं हे तर दाखवतेच, पण आज मी आधीच सर्व तयारी करून घेतलेली आहे. तर इथे बघा, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि तो छान असा तेल टाकून भाजून घेतलेला आहे. इथे लहान एक वाटी भरून सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून घेतले, ते सुद्धा तेल टाकून छान असं डार्क रंगावर खमंग भाजून घेतलेलं आहे. इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा तेल टाकून छान सोनेरी रंगाचा भाजून घेतलेला आहे. तुम्ही घेतलेले साहित्य छान असे खमंग किंवा डार्क रंगावर जेव्हा भाजताना तेव्हा भाजीला एक छान रंग येतो आणि वाटणसुद्धा छान असं तयार होतं. तर आता इथे आपण आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर इथे बघू शकता आलं इथे थोडं मी जास्त ठेवलेलं आहे, त्यामुळे भाजीला छान चव येते. आपण इथे आल्याचे दोन तुकडे घेतलेले आहेत लहान आणि सहा ते सात लसूण पाकळ्या, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, तसेच एक चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहे आणि चमचाभरच मी धणेसुद्धा घेतलेले आहे, ते सुद्धा छान तेल टाकून असे भाजून घेतलेले आहे. घेतलेलं सर्व साहित्य मी छान असं भाजून गार करून घेतलेलं आहे. नेहमीचंच भाजणं दाखवल्यापेक्षा मी आधीच ही तयारी करून घेतलेली होती. आता कोरडे मसाले बघूया. इथे चमचाभर एवढं मी जिरं घेतलेलं आहे, त्यानंतर दोन चमचे भरून एवढं मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे. आता तिखट अंदाजाप्रमाणे कमी अधिक तुम्ही ठेवू शकता. चमचाभर एवढं मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे लहान पाव चमचा एवढी हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा एवढी कसुरी मेथी घेतलेली आहे. इथे आता आपण दोन वाट्या भरून एवढं चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा छान असा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा तुम्ही इथे नाही वापरला तरीसुद्धा चालेल, पण इथे मी वापरलेला आहे. आता इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे कोथिंबीरनंतर मी लसूण, आलं, हिरवी मिरची छान असं खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे जाडसर असं, त्यामुळे भज्यांना छान चव येते. आता इथे अर्धा चमचा मी जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा एवढा धने जिरे पूड घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे आणि इथे मी सोडा घेतलेला आहे चुटकीभर एवढा, तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण सर्व साहित्य भाजून घेतलेलं होतं ते छान बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर हे देखील घालणार आहोत. तर आता इथे बघू शकता हे भाजून घेतलेलं आपण सर्व साहित्य छान गार झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही भाजीसाठीचं जे वाटण तयार करता ते छान बारीक करायचं, त्यामुळे भाजीचा जो आपला घट्टपणा असतो तो भाजीला छान येतो आणि भाजी छान प्लेन अशी ती तयार होते. बऱ्याचदा काय होतं, मसाला जर जाड राहिला तो तर तो तळालाच जाऊन बसतो. आता इथे बघा पाणी टाकून मी छान असं हे बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता छान असं हे बारीक केलेलं आहे, त्यामुळे मसाला छान म्हणजे पूर्ण बारीक होतो आणि भाजीची चव खूप छान येते. आता इथे जे चणा डाळीचं आपण पीठ घेतलेलं होतं तर त्या पिठामध्ये आपण सुरुवातीला पाणी टाकून घेऊ. पीठ आधीच चाळून घेतलेलं होतं मी. तर आता इथे पाणी टाकल्यानंतर आता तुम्ही म्हणाल भजी करायची आणि यामध्ये साहित्य तर आपण काहीच वापरलं नाही, तर आता भजी करण्याची ही एक खास ट्रिक आहे. तुम्ही यामध्ये आता बघू शकता पिठामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. मी इथे तेलाचा अजिबातही वापर करणार नाही. आता आपण हे चणा डाळीचं पीठ पाणी टाकल्यानंतर छान फेटून घेणार आहोत, कारण फेटल्यामुळे पीठ हे हलकं होतं आणि त्यामध्ये पूर्ण हवा ही भरल्यानंतर जी आपण भजी तयार करतो ती छान अशी टम्म फुगलेली भजी तयार होतात आणि जाळीदार अशी भजी तयार होतात. आता तुम्ही फेटत असताना इथे बघू शकता हे पीठ आता हलकं झालेलं आहे आणि आता याचा रंगसुद्धा थोडा असा फिकट होतो तर आणि हातालासुद्धा तुम्हाला थोडंसं घट्टसर जाणवतं. तर इथे बघू शकता हे बऱ्यापैकी आता हलकं झालेलं आहे. आता आपण यामध्ये घेतलेलं साहित्य टाकून घेऊ. त्यामध्ये सर्वात आधी कांदा टाकून घेणार आहे आणि तुम्ही असं पीठ फेटून ठेवलं आणि वेळेवर जेव्हा तुम्हाला भजी करायची आहे तेव्हाही तुम्ही यामध्ये साहित्य घातलं तरी चालेल, कारण आपण हे चणा डाळीचं पीठ जे घेतलेलं आहे ते थोडं पातळ असं भिजवतो, त्यामुळे मिठामुळे कांद्यामुळे याला पाणी सुटू शकतं, तेव्हा वेळेवर तुम्ही कांदा मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आता सर्व घेतलेलं साहित्य मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता छान हे आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण भजी करत असताना हळदचा वापर केलेला नाही, कारण इथे बघू शकता आपण जेव्हा हॉटेलवर किंवा बाहेर असं स्टॉलवर भजी खातो तर ते अजिबातही हळदचा वापर करत नाहीत. तर आता आपण दुसरीकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्यामध्ये आपण भजी तळून घेणार आहोत. तर छान गोल अशी ही भजी तयार होतात. आणि आता मी सुरुवातीला तुम्हाला दाखवतच आहे मी भज्यांची जी साईज आहे ती मी केवढी टाकत आहे आणि तुमची भजी किती टम्म अशी फुगल्या जात आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, बघा मी किती लहान साईज यामध्ये तयार करून टाकली होती भज्यांची आणि भजी बघा किती टम्म अशी फुगलेली आहेत. तर तुम्ही जे चणा डाळीचं पीठ आहे ते फेटल्यामुळे ही भजी अशी छान फुलल्या जातात. इथे आपण तेलाचा अजिबातही वापर केलेला नाही. तर आता अशा प्रकारे आपण सर्वच भजी तळून घेणार आहोत आणि तुम्हाला भजी मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर इथे आपल्याला जास्त डार्क रंगावर ही भजी तळायची नाही. तर आता अशी सगळीच भजी माझी तळून झालेली आहेत. तर बघा किती छान गोल अशी ही भजी तयार झालेली आहेत.
आणि आता हाताने सुद्धा तुम्हाला दाखवत आहे बघा, तोडूनसुद्धा. आणि ही भजी अजिबातही तेलकट अशी होत नाही. बघा, अशी तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता आणि वेळेवर कुणी पाहुणे मंडळी आली तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही असे वेळेवर तयार करू शकता. तर जाळी बघा किती छान आलेली आहे. तर आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करणार आहोत. तर एका भांड्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते वाटण आता या तेलामध्ये आपण टाकणार आहोत. वाटण छान आपल्याला खमंग असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे हा पूर्ण जे आपण वाटण घेतलेलं आहे ते तेलामध्ये मिक्स करणार आहोत आणि थोडं वाटण परतल्यानंतर काही कोरडे मसाले घेतलेले आहेत ते देखील घालणार आहोत. तर इथे तेलाचा सुद्धा आपण फार जास्त असा वापर केलेला नाही. आता मी जिरं यावेळी घालत आहे कारण जिरं माझं टाकायचं राहून गेलेलं होतं म्हणून मी आता घातलेलं आहे. जिरं सुरुवातीलाच घातलं तरीही चालेल. तर आता बघू शकता हे सर्व मी परत एकदा मिक्स करून घेते छान. बऱ्याचदा आपण रेसिपी करताना एखादी गोष्ट चुकीने राहून जाते. तर आता आपण जे कोरडे मसाले घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता कोरड्या मसाल्यांमध्ये तिखट तुम्ही अंदाजाप्रमाणे कमी अधिक तुमच्या ठेवू शकता. आता घेतलेलं पूर्ण साहित्य यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊया आणि छान वाटणातील तेल वेगळं होईपर्यंत वाटण परतून घेऊया. तर इथे पाच मिनिटाची एक वाफ आपण घेतली आणि इथे बघू शकता तुम्ही या वाटणामधील तेल आता बऱ्यापैकी वेगळं झालेलं आहे. कारण आता आपण जे झाकण ठेवतो आणि मंद आचेवर हा जे वाटण आहे ते परतून घेतो त्यामुळे ते छान खमंग असं भाजलं जातं. परत यावर एक झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि कोथिंबीरसुद्धा मी घातलेली होती. तर आता परत पाहू शकता वाटणातील पूर्ण तेल वेगळं झालेलं आहे. तर केव्हाही तुम्ही अशा प्रकारे वाटणाची भाजी करता त्यावेळी वाटण छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघू शकता आपलं वाटण आता झालेलं आहे. यामध्ये आपण आता कोमट पाणी घालणार आहोत. भाजीमध्ये केव्हाही पाणी टाकताना आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीची चव आणखी छान येते. तर आता इथे तुम्हाला भाजीचा अंदाज म्हणजे पातळ तुम्हाला कशी आहे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी वाढवायचं आहे. म्हणजे इथे तुम्हाला जसं पा अंदाज लागेल पातळ घट्ट तसं. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि आता आपण परत एकदा यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे छान आपल्या भाजीला उकळीसुद्धा येईल. तर आता मी झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ काढून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता भाजीला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. घरात भाजीला काहीही नसेल तर तुम्ही वेळेवर अशा प्रकारे भाजी तयार करू शकता. म्हणजे एकदम चवीला अप्रतिम लागणारी ही भाजी फारच कमी वेळात तयार होते आणि लहान मोठी मंडळी तर आवडीने खातील याची मला खात्री आहे. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा.
तर आता आपण जी भजी तयार करून घेतलेली होती ती आता या गरम जो भाजीचा आपण रस्सा तयार केलेला आहे त्यामध्ये आपल्याला ही टाकायची आहेत. आणि तुम्ही अग अगदी समजा गॅसवर जरी भाजी असली आणि तरीही यामध्ये भजी टाकून ही उकळली तरीही चालतील. आता प्लेटमध्ये आपण ही पूर्ण भाजी टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आपली bhajyanchi bhaji ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी ही कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.